महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्राचे शिल्पकार.
Dr Sudha Kankaria सर्वोच्च जागतिक सन्मान नोबल शांतता पुरस्कारासाठी नामांकित. beti bachao आंदोलनाच्या आद्य प्रवर्तक तसेच राजयोगी साधिका Dr Sudha Kankaria यांच्या कार्याची दखल देशाच्या सर्वोच्च पातळीवर घेण्यात आली आहे. सन 2007 मध्ये भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या हस्ते निर्मल ग्राम पुरस्कार, तसंच 2008 मध्ये तात्कालीन राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील यांनी त्यांच्या कार्याचं विशेष कौतुक केलं. युरोपमधील युनिव्हर्सिटी ऑफ माउंटेन्स तर्फे डॉक्टर सुधाजी यांना वुमेन एक्सलन्स award प्रदान करण्यात आला. आजपर्यंत 150हून अधिक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी त्या सन्मानित झाल्या आहेत. त्यांच्या महान सामाजिक कार्याची दखल थेट टपाल तिकिटावर उमटली असून Dr Sudha Kankaria यांच्या नावानं स्वतंत्र डाक तिकीट प्रकाशित होणं हा अत्यंत गौरवाचा क्षण आहे. सामाजिक क्षेत्रात दिलेल्या अमूल्य योगदानाबद्दल आम्ही आपल्याला सन्मानित करीत आहोत महाराष्ट्राचे शिल्पकार पुरस्काराने.
महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्राचे शिल्पकार.
The award for excellence in social services goes to Dr. Sudha Kankaria, Sai Surya Netra Seva, Ahilyanagar.
नमस्कार. Radio ऑरेंजच्या वतीने महाराष्ट्राचे शिल्पकार हा पुरस्कार मला प्राप्त झाला. आनंद वाटला, प्रेरणा मिळाली. कौतुकाची थाप मिळाल्यामुळे आणखीन जोमाने पुढचं कार्य करण्यासाठी अत्यंत सुंदर अशी ऊर्जा मिळाली. हा पुरस्कार पुणे येथे हास्य कलाकार, नावाजलेले हास्य कलाकार Sameer Chaugule सर यांच्या हस्ते प्राप्त झाला. मी radio ऑरेंजचे मनपूर्वक हार्दिक आभार मानते. धन्यवाद.
महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्राचे शिल्पकार.